नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मकर संक्रांती येत आहे, तर त्यासाठी मी लागणारे आज tilwadi आणि तिळाचे लाडूची रेसिपी तुमच्यासाठी आज शेअर करणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि तीळ घेतलेले आहे, हे एक वाटीला थोडेसे कमी घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर वेलची पूड, जायफळ आणि तूपसुद्धा लागणार आहे. एक कढई ठेवलेली आहे, यामध्ये आपल्याला शेंगदाणे छान परतून घ्यायचे आहेत, म्हणजे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे आपले शेंगदाणे छान असे खरपूस झालेले आहेत. तर याला आता आपण काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने कढईमध्ये परत आपल्याला हे तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि हे तीळसुद्धा आपल्याला छान असे तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे तीळसुद्धा मी छान भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे तडतडले पाहिजेत, म्हणजे कसं तीळ छान कुरकुरीत होतात. तर हे तीळसुद्धा छान भाजून झालेले आहेत, यालासुद्धा आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. मी आपले शेंगदाण्याचे टरफल काढलेले आहेत. आता हे एका मिक्सरच्या भांड्यात टाकून याला भरड वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे वाटून घेतलेले आहे आणि त्याच पद्धतीने हे तीळसुद्धा आपल्याला फक्त पल्स मोडवर फिरवून घ्यायचे आहे. तर हे सुद्धा मी अशा पद्धतीने पल्स मोडवर फिरवून घेतलेले आहे. आणि आता जो गूळ घेतलेला आहे तो आपल्याला थोडंसं यामधलं आपण जे शेंगदाणे आणि तीळ वाटलेले आहे यातलं घ्यायचं आहे आणि गूळ टाकून मिक्सरला अशा पद्धतीने फिरवून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं, आपल्या या सर्व पिठाला छान असं बाइंडिंग येतं आणि मस्त असे ह्याचे लाडू आणि वडीसुद्धा छान होते. तर अशाच पद्धतीने मी सेम हे सर्व आता मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे आणि हे अशा पद्धतीने यामध्ये वेलची पूड टाकायची आहे, त्याचबरोबर जायफळ टाकायचं आहे आणि हे सर्व मिक्सचर आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं असेल तर थोडंसं मिक्सरमध्ये हे फिरवून घेऊ शकता, म्हणजे बाइंडिंग छान येतं. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी याचे छोटे छोटे तिळाचे लाडू वळवून घेत आहे. हे लाडू खूप छान सॉफ्ट होतात. तर हे लाडू बघा, फक्त 10 मिनिटात हे आपले लाडू तयार झाले. तर अशा पद्धतीने हे अर्ध्या भागाचे मी हे तिळाचे लाडू करून घेणार आहे. मी तुम्हाला दोन्हीसुद्धा दाखवणार आहे, म्हणून हे अर्धे आता मी याचे लाडू करून घेणार आहे. आता हे जे अर्धं उरलेलं आहे याच्या आपल्याला वड्या करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आता कढई गरम करायची आहे आपल्याला आणि या कढईमध्ये 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि जे आपण अर्धं मिक्सचर उरलेलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त थोडंसं पाणी हाताला घ्यायचं आहे आणि शिंपडायचं आहे, म्हणजे 2-3 थेंब यामध्ये टाकायचे आहेत.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पाणी शिंपडायचं आहे फक्त. बघा मी 2 ते 3 थेंब यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हे फक्त आपल्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण हे टाकलेलं आहे. तर आता हे बघा याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे, एक गोळा असा झालेला आहे. तर मी गॅस बंद करणार आहे आणि याला फिरवून घ्यायचं आहे. आणि मी या पळपट्याला छान तूप लावून घेतलेलं आहे, लाटण्याला पण लावून घेतलेलं आहे. आणि हे जे आपण मिक्सचर मिक्स केलेलं होतं ते अशा पद्धतीने पळवटवर टाकायचं आहे आणि याला एक असा गोळा करून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे, तुम्हाला जेवढ्या आकाराची वडी हवी आहे त्या आकाराची. तर अशा पद्धतीने मी लाटून घेत आहे. आणि आपण जे तीळ थोडेसे काढून ठेवले होते ते वरून असे टाकायचे आहेत. जर तुम्हाला खोबरं पण टाकायचं असेल तर तुम्ही खोबरं पण टाकू शकता. तर अशा पद्धतीने मी ही वडे लाटून घेतलेली आहे आणि हे बघा याच्या मी वड्या पाडून घेत आहे. तर तुम्हाला ज्या आकाराच्या वड्या हव्या आहेत त्या आकाराच्या वड्या तुम्ही पाडून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी या वड्या पाडून घेत आहे. म्हणजे बघा आपल्याला बिलकुल कमी वेळेत, म्हणजे आपल्या लाडू तर फक्त 10 मिनिटातच आपण तयार केले. आता एक 2-3 मिनिटानंतर ही बघा वडी छान अशी आपली म्हणजे सुकलेली आहे. तर एक 2-3च मिनटं आपल्याला ठेवायचं आहे किंवा 5 मिनटं तुम्ही ठेवू शकता. आता याच्या आपण वड्या ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. किती छान निघतात बघा आणि किती खुसखुशीत अशी ही. आणि आपण यामध्ये कोणताही पाक केलेला नाही आहे, काही केलेलं नाही आहे, कोणालाही जमतील अशा वड्या मी तयार केलेल्या आहेत. हे बघा किती मस्त अशी ही वडी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या वड्यासुद्धा करून घेऊ शकता. तर या सर्व वड्या मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. सहज निघतात, म्हणजे याला कुणीही करू शकेल, या वड्या सहज होतात सगळ्याला आणि आपली वडी बिघडणार नाही. कोणताही पाक करायचा नाही आहे, फक्त आपण स्टार्टिंगला काय केले त्याचे जे लाडू वळवले होते ते फक्त बिना गरम करता वळवले होते आणि ज्यावेळी आपण वडी करत होतो त्यावेळी थोडंसं गरम करून त्यामध्ये तूप आणि थोडंसं पाणी टाकून ह्या वड्या केलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले हे लाडू आणि वड्या किती छान मस्त असे तयार झालेले आहेत. लाडूसुद्धा किती मस्त झालेला आहे आणि सॉफ्टच्या सॉफ्ट हा लाडू तयार झालेला आहे. तर या संक्रांतला या लाडवाची झटपट रेसिपी तुम्ही करू शकता. तर तुम्हाला मी tilayachi wadi दाखवते की आपली tilayachi wadi किती छान मस्त झालेली आहे आणि छान दिसायला पण दिसत आहे. तर याच्यावरती तुम्हाला खोबरं टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर तुम्हाला मी एक वडी तोडूनसुद्धा दाखवते, बघा किती सॉफ्ट झालेली आहे. तर हे बघा किती मस्त झालेली आहे. तर आपण कोणताही पाक न करताना डोक्याला झंझट न घेता दोन्ही पद्धतीने वडी पण केलेली आहे आणि लाडूसुद्धा केलेले आहेत. तर ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आता नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.